नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. सरकारची नवीन योजना या ठिकाणी सुरू झालेली आहे. आता महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये मुलींना पिठाची गिरणी व शिलाई मशीन मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे, सर्वांना उपयुक्त आहे. परंतु जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितली नाही तर या योजनेचा लाभ कसा घ्यायचा याविषयी माहिती मिळणार नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये खूप उपयुक्त माहिती सर्वांसाठी आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांना एक विनंती असेल की चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती आम्ही या यूट्यूब चॅनलवरती देत असतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, महिला व बालविकास विभाग, बुलढाणा जिल्हा येथे जिल्हा परिषदने ही नवीन योजना सुरू केलेली आहे. 8/2/2024 रोजीचा शासन निर्णय या ठिकाणी तुम्हाला समोर दिसत असेल. महिला बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना, ग्रामीण भाग येथे तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता या योजनेचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला शिलाई मशीन आणि चक्की मिळणार आहे. तर यासाठी बुलढाणा जिल्हा परिषदने अर्ज मागवण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे जिल्हा परिषद सेस 2023-2024 अंतर्गत ग्रामीण भागातील महिला व मुली यांच्याकडून विविध नमुन्यात प्राप्त अर्ज घेऊन पडताळणी करून कार्यालयामध्ये सादर करण्याचा GR किंवा परिपत्रक जाहीर झालेला आहे. विशेष म्हणजे ही 9/2/2024 ते 22/2/2024 या कालावधीमध्ये तुम्हाला हे अर्ज सादर करायचे आहे. विशेष महाDBTद्वारे म्हणजे वैयक्तिक लाभाच्या योजना म्हणजे DBTद्वारे सर्व नियम व अटी शर्ती यांचा विचार करून ही योजना राबवली जाणार आहे. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील अपंग महिला व मुलींना पिठाची गिरणी किंवा पिठाची चक्की पुरवणे, ग्रामीण भागातील महिला व मुलींना पिको फॉल मशीन म्हणजे शिलाई मशीन पुरवणे हे या योजनेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग समजला जातो. या योजनेशी संबंधित अटी शर्ती सोबत जोडलेल्या परिपत्रकामध्ये दिलेल्या आहेत. अटी व शर्तीची पूर्तता करणारे प्राप्त अर्जाचा प्रकल्प स्तरावर घेऊन त्याची पडताळणी 23/2/2024 रोजी केली जाणार आहे आणि त्यानुसार हे अर्ज स्वीकार केले जाणार आहे. आता हे अर्ज जे तयार झालेले आहेत, या अर्जासाठी तुम्हाला जो अर्ज सादर करायचा आहे किंवा जो फॉर्म भरायचा आहे तर तो कशा पद्धतीने असणार? तर विशेष म्हणजे जर तुम्ही महिला असाल आणि अपंग असाल तर त्यांना पहिला प्राधान्य दिले जाणार आहे आणि त्यानंतर बाकीच्या अर्जांचा विचार केला जाणार आहे. तर इथे अर्जदाराचे नाव असणार आहे, मुलीचे नाव असणार आहे किंवा जर एखादी महिला विवाहित असेल तर तिचं लग्नापूर्वीचे नाव, पतीचे नाव, वडिलांचे नाव, मोबाईल नंबर, तसेच राहण्याचे ठिकाण, मुक्काम पोस्ट, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा बुलढाणा असेलच, जन्मतारीख पाहिजे, वयाचा पुरावा किंवा वय त्याचं किती आहे हे पाहिजे, अर्जदार अपंग, शेतकरी, आत्महत्याग्रस्त, विधवा, दारिद्र्य रेषेखाली असेल तर तसे ते स्पष्ट करावे. आधार कार्ड नंबर असणं खूप गरजेचं आहे. बँकेचं पासबुक, बँकेचे नाव, IFSC code, बँकेचा अकाउंट नंबर अशा सर्व महत्त्वाच्या बाबी तुम्हाला हा अर्ज भरताना करायचा आहे. अर्ज भरत असताना कोणत्याही प्रकारच्या चुका करायच्या नाही, कारण जर समजा तुमच्या अर्जामध्ये जर चुका असतील तर तुमचा अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही, पडताळणीच्या वेळेस तुमचा अर्ज बाद केला जाणार आहे. इथे तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन भरून द्यायचं आहे की बाबा या योजनेचा लाभ मी यापूर्वी कधीही घेतलेला वगैरे नाही आहे, किंवा मी हा लाभ स्वतःसाठी घेत आहे, इतरांसाठी घेत नाही, किंवा मागील 5 वर्षामध्ये कुठेही जर तुम्ही या योजनेचा लाभ माझ्या नावाने जर घेतला असेल तर मला नियमानुसार कारवाई करावी वगैरे सगळ्या गोष्टी या प्रतिज्ञापत्रामध्ये दिलेल्या आहेत. तर तो प्रतिज्ञापत्र सविस्तर तुम्ही वाचायचं आणि त्यानुसार सही करायची. त्यानंतर ग्रामसेवक दाखला, शौचालयाबाबत किंवा शासकीय सेवा सदस्य नसल्याबाबत, म्हणजे इथे तुमच्याकडे विशेष म्हणजे जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे शौचालय असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही शासकीय सेवा किंवा सदस्य नसले पाहिजे. या संदर्भात सुद्धा इथे तुम्हाला एक दाखला दिलेला आहे आणि तो ग्रामपंचायत जे ग्रामसेवक असतात त्यांच्याकडून व्हेरीफाय झालेला आहे, अशा संदर्भात ते आहे. तसेच तुम्हाला विस्तार अधिकारी यांच्याकडून सुद्धा एक प्रमाणपत्र घ्यावा लागतो की बाबा 5 वर्षापूर्वी या योजनेचा मी म्हणजे 5 वर्षापूर्वीपासून या योजनेचा मी एकाही वेळेस लाभ घेतलेला नाही आहे, नवीन मी लाभ घेत आहे, प्रथम लाभ घेत आहे, या संदर्भात ह्यो अर्ज आहे. तसेच गट विकास अधिकाऱ्याकडून तुम्हाला अभिप्राय घ्यायचा लागतो की बाबा मी सर्व कागदपत्र रेकॉर्ड पडताळणी केली असून महिला बाल विकास विभागाकडे अर्ज सादर करत आहे वगैरे, आणि यापूर्वी मी कोणत्याही प्रकारचा या योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे, प्रथम घेत आहे, अशा संदर्भात सगळी माहिती दिलेली आहे. तसेच मित्रांनो, शर्ती आणि अटी नेमकं काय आहेत, तर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमच्याकडे कुटुंबाचा 1,20,000चा याच्या आतमध्ये उत्पन्न दाखला असणे आवश्यक आहे. तो ग्रामीण भागाचा रहिवासी असावा, तसेच तो शेतकरी किंवा आत्महत्याग्रस्त असेल तर त्या संदर्भात तुमच्याकडे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. 5 वर्षापूर्वी तुम्ही या योजनेचा कोणत्याही प्रकारचा लाभ घेतलेला नाही आहे किंवा अर्ज मी परिपूर्ण वाचलेला आहे, परिपूर्णप्रमाणे भरलेला आहे, या संदर्भात सगळी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी, बँकेचं पासबुक मी व्यवस्थित अटॅच केलेलं आहे, बँकेचे डिटेल्स मी व्यवस्थित भरलेले आहेत. म्हणजे तुम्हाला अर्ज करत असताना नेमकं कोणकोणते कागदपत्र सादर करायचे आहे, तर मग वयाचा दाखला, TC म्हणजे LC certificate, उत्पन्नाचा दाखला, अपंग असेल तर अपंग प्रमाणपत्र, विधवा असेल तर विधवा मृत्यू म्हणजे मिस्टरांचा मृत्यू दाखला वगैरे अशा सगळ्या, दारिद्र्य रेषेमध्ये असेल तर दारिद्र्य रेषेचा दाखला असेल किंवा नंबर असेल, आधार कार्डची झेरॉक्स, बँकेचा पासबुकची झेरॉक्स, IFSC code त्याच्यावर नमूद केलेला असेल किंवा लाईट बिल प्रति किंवा रेशन कार्ड अशा तुम्हाला पत्त्याचा पुरावा, अशा पद्धतीने तुम्हाला हा संपूर्ण अर्ज सादर करायचा. अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्हा परिषद कार्यालयामधून पोच दिली जाणार आहे. आणि ही जी तुम्हाला समोर दिसते बालविकास प्रकल्प कार्यालयाने जे प्रमाणपत्र दिले, ते प्रमाणपत्र यामध्ये त्याच गोष्टी दिल्यात की बाबा या सगळ्या अटी मला मान्य आहेत, मी कोणत्याही प्रकारचा फ्रॉड केला नाही किंवा चुकीच्या पद्धतीने अर्ज करणार नाही किंवा चुकीच्या पद्धतीने मी लाभ घेणार नाही, अशा संदर्भात तुम्हाला ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, खूप चांगली योजना महाराष्ट्र शासनाने बुलढाणा जिल्ह्यासाठी सुरू केलेली आहे. असेच इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा योजना सुरू झालेल्या आहेत. त्या संदर्भात तुम्ही तुमच्या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदमध्ये चौकशी करून या योजनेचा नक्की लाभ घेत असत. मित्रांनो, ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, तसेच इतरांना नक्की शेअर करा. कारण जर समजा तुम्हाला लाभ घ्यायचा नसेल, परंतु आपल्या आजूबाजूच्या ज्या विधवा महिला असतील किंवा अपंगग्रस्त मुली असतील किंवा दारिद्र्यरेषेमध्ये ज्यांचा नंबर असेल, अशा लोकांना नक्कीच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणून मित्रांनो, ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.